तुम्ही पण जर समोसे आणि कचोरी खायचे जर शौकीन असाल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही समोसे आणि कचोरी विसरणार आणि हीच रेसिपी परत बनवणार. मी एक वाटी रवा आणि एक वाटी पाणी घेऊन हा रवा मिक्स करून एका साईडला ठेवून देणार आहे. पण रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा बरं का, तेव्हाच तुम्हाला समजेल की ही रेसिपी नेमकी काय आहे. आता मी उकळलेले चार बटाटे घेतलेले आहेत, त्याला मी असं मॅशरने मॅश करून घेते. हवं तर तुम्ही किसणीनेही हा बटाटा किसू शकता, बट मी याच पद्धतीने मॅश करते जेणेकरून याच्यात गाठी नको राहायला म्हणून. बघा, मी सगळा बटाटा असा मॅशरने मॅश करून घेतलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही रेसिपी नेमकी कोणती आहे, काय आहे हे, तर तुम्ही हे जाणून घेण्यासाठी आपला रेसिपी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी आणत राहील. आता मी किसलेला एक गाजर, मध्यम आकाराचा कांदा, एक शिमला मिरची मध्यम आकाराची आणि चार पाच मी हिरव्या मिरच्या. तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार घेणार आहे. आता मी किसलेलं आलं आणि लसूण तेही टाकलं आणि थोडीशी मी कोथिंबीर चिरून घेतली होती, तीही मी टाकून याला एकत्र असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही चम्मचच्या मदतीने मिक्स करा किंवा हाताच्या मदतीने करा, काम एकच होणार आहे. बघा, आता मी हे सगळं असं मिक्स करून घेणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मंडळी, जर रेसिपी थोडीशी पण जरी आवडत असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा. बघा, मी सगळं मिक्स करून घेतलंय. आता आता आपण याच्यात थोडेफार मसाले टाकणार आहोत जे घरात आपल्या उपलब्ध असतात ते. बघा, मी अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच मी मिरची पावडरचा वापर केला आहे, कारण आपण पहिलेही मिरची टाकलेली होती. मी गरम मसाला आणि अर्धा चम्मच जिरा पावडरचा वापर केला आहे. चवीनुसार आपण मीठ घालूया आणि अर्धा लिंबू मी पिळून घेणार आहे. लिंबाच्या रसाचा वापर किंवा तुमच्याकडे आमसूल असेल, जे आपण कोकम म्हणतो, त्याच्या पाणीचाही तुम्ही वापर करू शकता, नाहीतर आमचूर पावडर त्याचाही तुम्ही वापर करू शकता.
आता आपण हे सगळं मिक्स करून एका साईडला ठेवून देणार आहोत आणि पुढची कृती आपण बघून घेणार आहोत. आता आपण रवा आणि पाणी घालून एका साईडला तो भिजत घातलेला होता, तो चांगला असा फुलून गेलेला आहे. आता अर्धी वाटीपेक्षा कमी मी म्हणजे जर चम्मचच्या माप म्हटलं तर तीन चार चम्मच मी पाणी घातलेलं असेल. बघा मी मस्त असं फेटून घेतलं आणि त्याच्यात मी एक चम्मच चिली फ्लेक्स म्हणजे कुटलेली मिरची आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून आपण आता हे बॅटर मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपण जे पहिले बटाट्याची उकडमध्ये भाज्या घातलेल्या होत्या त्यात पण आपण मीठ घातलेलं आहे, म्हणून इथं मीठचा वापर थोडा कमीच करा. आता अर्धा चम्मच मी जिरं टाकले. जिरं तेव्हा दाखवायचे विसरले म्हणून मी ही क्लिप साईडला लावली आणि मी तुम्हाला दाखवते. बघा परत आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि ज्या भाज्या आपण मिक्स करून ठेवल्या होत्या ते बघूया. मी मध्यम आकाराचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. आता त्याला गोल अशा आकारामध्ये मी चिरून घेतलेले आहेत. आता बघा टिक्कीचा जसा शेप असतो त्याप्रमाणे आपण हे बॅटर सगळं असा टोमॅटोला लावून घेणार आहोत. म्हणजे याची आपण टिक्की बनवून घेणार आहोत. जसं तुम्ही बर्गर किंवा काही दुसरा पदार्थ खातात त्याच्यामध्ये जशी टिक्की असते त्याप्रमाणे ही टिक्की बनवून आपण रेडी करून घेणार आहोत. बघा किती मस्त आपली ही टिक्की बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही पण याच पद्धतीने ही टिक्की बनवा. तुम्ही ही रेसिपी जर एक वेळेस बनवून बघितली आणि खाल्ली तर तुम्ही बर्गर पिझ्झाही खायचं विसरणार, इतकी टेस्टी ही रेसिपी लागते. बघा आता मी दुसरं पण तुम्हाला बनवून दाखवते. या पद्धतीने आपण हे सगळं असं बनवून घेणार आहोत. म्हणजे टिक्कीच्या आकाराने आपण हे सगळं बॅटर टोमॅटोला लावून घेणार आहोत. आता मी दुसरी ही टिक्की तुम्हाला बनवून दाखवली आहे. आता मी ह्या सगळ्या टिक्क्या याच पद्धतीने सगळ्या टिक्क्या मी बनवून घेणार आहे. बघा बघा या पद्धतीने आपण सगळ्या टिक्क्या बनवून रेडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे साईडला ठेवूया आणि जी आपण स्लरी बनवून ठेवलेली होती या टिक्कींवरती लावण्यासाठी ती आपण मस्त असं एकजीव करून फेटून घेऊया. आणि ही टिक्की आपण या पद्धतीने चम्मचच्या मदतीने हे स्लरी सगळ्या अवतीभोवती आपण सगळं लावून देणार आहोत.
जेणेकरून आपली टिक्की तेलमध्ये तळायला जाईल तेव्हा असं फाटणार नाही किंवा फुटणार नाही आणि तेलाचे शितोडे आपल्या अंगावरती येणार नाही. बघा, आपण सगळी स्लरी टिक्कीला मस्त असं लावून घेतलेली आहे. तेल मी तापवायला ठेवलेलं आहे, पण माझ्याकडनं काय झालं, मी ही रेसिपी शूट करत असताना मोबाईल अचानकच खाली पडला आणि ती रेसिपी शूट करायची राहिली आणि ज्या टिक्क्या मी तळायला टाकल्या होत्या त्या तळून ऑलरेडी झालेल्या होत्या तयार, म्हणून मी दुसरी बॅच तळताना तुम्हाला दाखवते. बघा, या पद्धतीने आपण सगळे टिक्के असं मस्त मीडियम फ्लेम गॅसवरती तळून घेणार आहोत आणि पलटायची घाई अजिबात करू नका, जोपर्यंत मस्त असा गोल्डन क्रिस्पी असा कलर तिच्या या पद्धतीने मस्त असं गोल्डन आणि क्रिस्पी तळून झाली की लगेच आपण दुसरी साईड पलटून घेणार आहोत. बघा, मी या पद्धतीने मस्त असं क्रिस्पी कलर होईपर्यंत तळलेले आहेत दुसऱ्या बाजूने आणि आता मी दुसरी बाजू ही तळून घेणार आहे. आता आपली दुसरी बाजू पण तळून रेडी झालेली आहे. आता आपण एका झाऱ्यामध्ये हे टिक्क्या सगळ्या काढून घेणार आहोत. बघा, किती मस्त असा कलर आपल्या या टिक्कींना आलेला आहे आणि तळून आपल्या या टिक्क्या रेडी झालेल्या आहेत. जास्त काही टाईम लागत नाही, कम वेळात ही रेसिपी बनवून रेडी होते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा आणि हवं तर तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्सलाही ही रेसिपी शेअर करू शकता. बघा, आपली किती मस्त ही टिक्की बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही ही टिक्की हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप सोबतही सर्व करू शकता आणि ही टिक्की गरम गरम चहासोबतही देखील तुम्ही खाऊ शकता. आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.